चड्डी काढ. कशी बसली दोघं टीव्ही बघायला? नित्यांश, ए नित्यांश, बघ बघ बघ. अरे तू सुसू लागेल ती ब्लँकेटला. गौरांश, नित्यांश दिसते, नित्यांश दिसते. खूप नवीन डिझाईन आहे. टिश्यू मध्ये आहे का? तर पापलेट घेतलेले आहेत थोडेसे, फ्रायला टाकते आता, मॅरिनेट करते.
नहीं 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 चल ठीक से लगा नहीं तो
अशी मच्छी.
बहुत महंगा है काका, मच्छी नहीं आ रहा, बहुत महंगा हो गया मच्छी.
लगा नहीं तो गारंटी अलग है. नहीं नहीं, बहुत महंगा हो गया, हो गया.
हेलो, लाओ तो महंगा है काका, सस्ता रहता मैं लोग दे.
नमस्कार मंडळी, तर इथं मच्छी घ्यायचा प्रोग्राम चालू आहे, म्हणजे मच्छी घेतात बाबा. आणि जी पापलेट फ्राय, पापलेटची आता बघितलं ना तुम्ही व्हिडिओच्या स्टार्टला, तर ते बुधवारचं आहे. दोन दिवसाचा एक ब्लॉग आहे, त्याच्यामुळं मच्छी आणि भाजी बुधवार आणि गुरुवार असं दिसेल. कारण बा म्हणजे बाकीच्यांनी विचार करू नका की भाजीच्या दिवशी मच्छी खातात. तर पापलेट घेतलेले आहेत थोडेसे, फ्रायला टाकते आता, मॅरिनेट करते. आणि इकडं कालवणाला ते कोलबी तेल कांद्यावर, तर कोलबी साफ करायची. आ
मला ते बिस्किट दे ना, पप्पाने आणलं कधी नाही देतो.
<coughs> देते. हॅलो, गुड मॉर्निंग, कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. फास्ट फास्ट करते. वाजलेत किती माहिती आहे का? साडे दहा. आणि आत्ताशी म्हणजे कालवण टाकले, काय करायचं काय नाही काय समजत नाही. आता मला कोलबी तेलकांद्यावर बनवायची, भात टाकायचा आहे. तो तो एक आंघोळीचा बाकी. आज मला गौरांशला सोडायला भेटेल असं वाटत नाही मला. आणि आज घाई करून मी जाणार सुद्धा नाही, हळूहळू आपलं करते. भाऊंना बोलेल सोडा. इकडे मी आता कोलंबी साफ करायला बसले, एवढी आहे टोप भरून, तिला पटापट साफ करते. पहिला गौरांशला आंघोळीला पाठवलं, त्याला नाश्ता दिला आता, म्हणजे बनवून ठेवला, तो आल्यावर घेईल. गौरांश साबण लाव, यो आता डोकं खाईल माझं, त्याच्यापेक्षा मी आंघोळ केलेली बरी वाटते मला. गौरांश साबण लाव. चला मीच आंघोळ करते आणि त्याला बाहेर काढते. चला एकीकडं कोलंबी साफ करता करता अर्धी, एकीकडं भात टाकला, इकडं कालवण झालं दाखवते. इकडं कालवण रेडी आहे. तर मी त्यांचे खिमटे भरवायचे, तर पापलेट टाकून घेते. भात टाकला.
छोटे छोटे छोटे. जा नाश्ता कर. चला तर चार वाजल्या वाजल्या माझी कामं चालू झाली. साडेचारपर्यंत मी निघ बाहेर निघाले रूममधून. झोपली काय नाही, झोपायला गेलेली पण झोप काय आली नाही. तर आईंना घेऊन येतील आता, जिमला गेले तर गौरांशला घेऊन येतील. मग साडेसहा वाजता काहीतरी निघतील. आज डिस्चार्ज आहे ना. इथं ते ज्वारीचं का बाजरीचं पीठ आहे, मला इथं तांदळाचं केलं आहे. आणि ओटा खूप घाण आहे, खूप घाण आहे. आता हे सुद्धा चहा ठेवलं आहे, ओटा नाही दाखवत, ओटा खूप घाण झालेला आहे. आणि आता मी साफ नाही करणार, कारण परत मच्छी तळून परत घाण होणार, मग मला आता पुसायचं नाही, त्याच्यामुळे मी आता पुसणार नाही. आता नाक थोडासा क्लिअर वाटतंय मला. नाही तर यांना बोललं की डॉक्टरला फोन करा, डॉक्टरला काहीतरी गोळी वगैरे द्यायला सांगते. आणि ज्वारीचं का बाजरीचं ज्वारीचं का बाजरीचं मी केलं आहे, खोय घेतले, कारण आईंना सांगितलं आहे की तांदळाची भाकरी नाही खायची, चपाती नाही खायची, भात नाही खायचा, गोड नाही खायचा, वजन वाढवायचं नाही, असं सगळं सांगितलं. मग ते ज्वारीचं का बाजरीचं आहे तर ते त्याची भाकरी मी सगळ्यांना बनवते, तीच बनवणार होती खरं म्हणजे, कारण तांदळाचं पीठ थोडंसंच आहे. तर आता मला जायचं सुद्धा आहे. भाऊ बोलतो ते की आणायला जाते की तिला, हे जाणार आहेत ना फोर व्हीलर घेऊन. मनातल्या मनात मी करते, इकडची माझी सगळी कामं राहून जातील, त्याच्यामुळं बोलून नको, भाकरी करते, दिवाबत्ती वगैरे सगळं करायचं आहे. आणि बघू थोडं थोडं आता मला ब्लाऊज पण शिवायला लागतील, जसं होईल तसं. पहिला तर चहा पिऊन घेते मस्तपैकी. सर रोजचं आता रुटीन चालू झालं. केसाची हालत बेकार झाली माझ्या. चलो चहा झाला मस्तपैकी, बाबांनी घेतलंय, नित्यांशला खेळतोय मस्त. इकडं तुम्हाला कोणी सांगितलं हे ना, बोलतात मी असं डाएट करतो तसं डाएट, आणि खादळ बकड्यासारखे बक्कर घसरतायत. ते बघा, ते कासव बघा, आमचं कासव बघा कसं वरती मान काढलं बघा. झोपा कासव तुझा बघ झोपतय,
ऐ
यो मो मोठा कासव घसरतय.
झोपतोय
ए ह्यो बिस्किट एक खा आणि हे काय बघायचं याला बघ, मी चाललो मामीला घेऊन येतो.
झोप. मला नको,
खा बिस्किट खा.
मला नाही आवडत.
दे मग इथं.
नुसते घसरलेत, नुसते घसरलेत. ठेवा मला एक.
अख्खं पाकिट आहे तुला.
असं वाटतंय ते. मंडळी लादी वगैरे मग अशी पुसली मी, कारण खूप घाण झालेली. केस माझी केवढी पातळ झाली रे. आणि सर्दी मुलं आता मी डॉक्टरांना आमच्या फोन केलेला, तर ते बोलले की दवा मेडिकलमध्ये जाऊन फोन करा. नऊ वाजायला आले, मेडिकल बंद व्हायचं. पटकन मेडिकलमध्ये जाऊन येते. जेवलो आम्ही सगळे, बाबा जेवायचे बाकी आहेत. तर मी आता बाबांना सांगते मेडिकलमध्ये जाते. नितेश झोपलाय. हॅलो, गुड मॉर्निंग, कशा सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर चला, सकाळ झालेली आहे आणि हा दुसरा दिवस आहे. काल काही मी व्लॉग शूट केले नाही. आईसुद्धा लेट आल्या, म्हणजे डिस्चार्ज त्यांचा लेट झाला, साडे दहा वाजले त्यांना यायला. नशीब मी डब्बा दिलेला म्हणून खाल्ला तिकडे त्याने, नाहीतर मग येऊन साडे दहा वाजता जेवायला लागलं असतं त्यांना. तर आता सगळं आवरावर करायला घेतले, म्हणजे आता भात झालेला आहे, शिट्ट्या वाजल्यात. तर माझी डाळसुद्धा झालेली आहे, डाळ झालं आहे, भात झाला आहे आणि भाकरी आईंना खायची आहे ती. तर आहेत दोन तीन भाकरी आहेत कालच्या, ज्वारी का बाजरीची काहीतरी आहे ती, तर त्या संपू दे, संध्याकाळी बनवेल दुसरी त्यांना. आता आहे ती संपू दे. तर आता फटाफट फटाफट जेवणाची तयारी करायला लागले मी, कारण खूप लेट झालं. साडेआठ वाजून म्हणजे आठ पस्तीसला मला जाग आली, मला जागच नाही आली. साडे दहा वाजायला आलेत. आता अजून मला झाडू वगैरे मारायचं आहे, कालच लादी बसलेली, तर दोन तीन कामं आहेत. आता झाडू मारायचं आहे, फक्त एक आता शेपूची भाजी बनवायची आहे. डाळ झाले, भात झाले, शेपूची भाजी बनवते. आणि गौरांच्या आंघोळ, त्यांच्या आंघोळ हे आवरावर करायचे. आई आता चालतात बऱ्यापैकी, पण दोन तीन दिवस थोडंसं त्यांना नको ना, कालच इंजेक्शन दिलं तर. मग रविवारी सु आम्हाला माळासुद्धा साफ करायचा, तर तो सुद्धा ब्लॉग तुम्हाला बघायला भेटेल. काय काय आहे माळ्यावर, आमच्या माळ्यावर सगळं काढायचं आहे, म्हणजे जे नाही कामी ना, तर बाबांनी कसं आता नंतर कामी येईल नंतर कामी येईल करून ठेवून दिले, तर ते सुद्धा काढायचं आहे, बघायचं आहे सगळं. तर तो व्लॉगसुद्धा बघायला भेटेल तुम्हाला, जसं मी शूट करेल बघूया. म्हणजे मी माळ्यावर चढले तर आई थोडंसं जेवणसुद्धा बनवू शकतात ना, त्याच्यामुळं रविवारी ठेवलं आहे मी. आणि जरी आईने नाही बनवला तरी पण कसं मी पटापट सकाळी उठून जेवण बनवू शकते की आणि माळ्यावर चढू शकते, म्हणजे माझी घाई गडबड नाही होणार. म्हणजे स्कूलसुद्धा असणार गौरांचं, मग त्याला टिफिन, मग नाश्ता, असं तसं त्याची गडबड नसणार ते, त्याच्यामुळं मी संडेला ठेवलं आहे. माळा साफ करायचा, माळा साफ झाला म्हणजे आता किचन वगैरे साफ, सगळं साफ करायला लागेल. आणि मकर संक्रांतीसुद्धा येते, तर ते सुद्धा होईल. तर आता साडेदहा वाजलेत, पटापट पटापट मी आवरून घेते कारण खूप घाई गडबड झाले. इकडचा अभिषेक तिकडचा अभिषेक करायला टाईम गेला. त्यांचा तर लवकर सुटला. आता त्याला लागली भूक, तर त्याचा खाऊ ठेवलं आहे मी. तर खूप डेंजरवाली भूक लागली त्याला. आता आई गेल्यात आंघोळीला, हे गेलेत कामाला. तर फटाफट पहिला उरकते आणि मग ब्लॉग कंटिन्यू करते. तर चला निघालोय गौरांशला सोडायला. नित्यांशला झोपवलेला, झाली झोप. त्याच्यानंतर उठला तो, मग आईकडं दिले, ताई आल्यात. ताईंना सुद्धा एक साडी घ्यायची आहे ना, त्यांना यायला जमलं नाही तिकडं, म्हणून मग इथं अण्णाजीकडनं घेणार आहे. तर आल्यावर दाखवते तुम्हाला कोणत्या पॅटर्न वगैरे आणले ते. पहिला याला स्कूलला सोडून येते. चलो.
ये पूरा पल्लू है,
नित्यांश दिसते, नित्यांश दिसते.
ये पूरा डिजाइन,
नवीन डिझाईन आहे.
ये भी ढाका से पल्लू है।
टिश्यू मध्ये आहे का?
नहीं नहीं, टिश्यू नहीं, ये अपना गांव का साड़ी है, बेंगलोर से बनता है।
ये पल्लू आहे ना?
हाँ, ये पल्लू है, ये पूर्ण डिजाइन।
हेच आवडलं.
इससे पेंट नहीं है, दो साइड का ना धागा और नहीं आता है।
हम्म.
यह साइड भी पहन सकते हैं।
नाही. माझ्याकडे पाठवला फोटो.
मम्मीला फोटो पाठवला ना.
गुड्ड्या मॅडमला आमच्या साडी मस्त वाटते बघ. ब्लाऊज खोलला का?
हो, बघितला नाही. ब्लाऊज दीदीचा बघितला ना,
ब्लाऊज तर बघ, एकदम
ब्लाऊज फुल नाही नाही बघ, फुल भरलेला आहे, फुल
सेमच असणार ना.
एकदम खुश होशील. गळा गळाला लय भारी डिझाईन आहे बघ, ही बघ, आहे ना?
इतका भर मस्त आहे. हा.
आता सांगते काय,
भरलेला आहे.
डिझाईन करायची गरज नाही.
यो पण पंधरा दिवस मोठा.
यो बघा ना, यो बघा, यो बघा, तिकडं बघा ना, तिकडं बघा ना,
बरं ग, भूक लागली ग. काय ग, काय आहे ते डिझाईन आहे?
तिकडं चमकतात ना ते बघ.
चड्डी उलटी घातली बाळाला माझ्या
कोणी घातली?
हा, मग घालूनच देत नव्हतं, घालूनच देत नव्हतं.
आत्याने.
यो बघ,
माझी चपाती खराबली.
अरे घालूनच देत
ताईंना आणि गुड्ड्याला सेम घेतले. म्हणजे तिला ती कशी पहिल्यापासून आमच्या इथंच आहे आणि नित्यांचं पण सगळं करते, सगळं करते, म्हणून मग तिला सुद्धा एक घेतली बाबांनी. पण ही डिझाईन आवडली मला माझी ती पूजेची लालवालीपेक्षा ही मला आवडली खूप छान. तर चपात्या करून घेते इकडं. ताईकडे जरा भाजी साफ करायला देते. ताई आता जाते संध्याकाळी.
आणि सरकतंय तो ब्लाऊज घ्यायला.
डिझाईन दिसते ना बाबा, अरे बाबा. चला सगळे कामं झालीत माझी. मस्त व्हेज भजी बनवले मी. काय बोलतात त्याला, कोथिंबीरची भजी. नंदिनी वहिनी आलेल्या, बसल्या गेल्या. माझं तर कामातच गेलं. भाजी बनवली, चपात्या बनवल्या, परत खिचडी भात बनवला, मंदिरात गेलो, इकडची देवपूजा, मशीन लावली. तर मशीन लावायची आहे मला. थांबा जरा मशीन लावते आणि मग झोपवते. बबला आले, थांब.
तर इथं ही ज्वारीची भाकरी बनवायला घेतली. इकडं मस्तपैकी भजी झाली कोथिंबीरची. आणि ही आईनं चपाती तांदळाची भाकरी वगैरे खायची नाही म्हणून त्यांना दोन बनवून ठेवते. आत्ताला एक होईल आणि उद्याला सुद्धा एक होईल. तर माझी गडबड नाही होणार. अजून पीठ आहे थोडंसं, अजून बाबा आई जेवायचे, तर आता मी जेवणार. दोन भाकरी झाल्या की सगळं पसारा पसारा आहे. काढ कशी बसली दोघं टीव्ही बघायला.
गे सोमले.
नित्यांश, ए नित्यांश, बघ बघ बघ. अरे तू सुसू लागेल ती ब्लँकेटला. गौरांश
नाही तर ऐकायला.
काढ, गौरांश त्याची चड्डी काढ आणि ब्लँकेट बाजूला कर.
तू लागेल.
गंदा. अरे तर आता घेतलाय मी बसल्या बसल्या खोबरं किसायला.
T R double E tree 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 T.
आणि इकडं ना माझ्या आणि आईंच्या गप्पा चालू होत्या. मस्त काय काय बडबडत होता. आता गेले ते तिकडं, आता येतील परत. उद्यासाठी खोबरंचं वाटण बनवून ठेवते. आता संपलं. वाट दोन तीन वाट्या खिसल्या ना म्हणजे टेन्शन नाही.
अरे आवडतो ना.
हे बघा डांबर आलं बघा. पाणी बी ते जरा पाणी. नित्यांश पण इथं झोपलाय, बघू शकता तुम्ही कसं. नित्यांश आणि गौरांश. तर वाजले आता पावणे अकरा. आता बाबांना जेवण दिले. इथं भेल आणलेली आणि खाते. आणि हे मी जेवण देते तर हे भरवतात. नित्यांशला दाखवते तुम्हाला.
काय रागाने गेला, जातो मी घरी, गेला निघून, बाहेर चाललोय बोलतो मी.
तूने अपन के बाप को मारा, बहुत भारी पड़ेगा तेरे को. सांप के साथ साथ सपोले को भी.
तर हे नित्यांशला भरवत होते. मला एवढं बरं वाटत होतं ना, म्हणजे बापाने पण असं भरवलं पाहिजे. एक ते वेगळंच असतं. म्हणजे दोघांनी अभ्यास पण घेताना दोघांनी घेतला पाहिजे, भरवताना सुद्धा सगळं दोघांनी मिळून केलं पाहिजे. तुम्हाला खूप छान वाटत होतं. आणि तो खातसुद्धा मस्त होता. गौरांशला कधी भरवलं नाही, पण ह्याला मस्त भरवतात आणि तो एकदम मजेने खातोय पण बघा. लक्ष बघा कुठं आहे.
ठीक आहे.
अरे त्या गोंडीमध्ये.
हम्म.
चला मंडळी, थंडी वाजते म्हणून घातलेला आहे स्वेटर आणि व्लॉग इथंच एंड करते. I hope तुम्हाला आवडलं असेल. आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटू पण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि बारा वाजायला आले, आता दहा का पाच मिनटं राहिलेत. इकडं हा झोपलाय, इकडं खाली गौरांश झोपलाय. आता झोपतो आम्ही पण. रोज साडेबारा, बारा, साडेबारा वाजतात रोज.
लवकर झोपायचा विचार करते पण होतच नाही झोपणं. तर चला आता मी ब्लॉग एडिट करायचं आहे मला पहिलं तर. तर आता ब्लॉग एडिट करते आणि मग झोपते.